खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. उर्मिला ताई जय शिवराय, जय शिवराय ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आपलं ताई, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ ताई, तुम्हाला शुभ सकाळ.
खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. उर्मिला ताई म्हणत आहेत 16 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद उर्मिला ताई. उर्मिला ताई म्हणत आहे चहा झाला का? हो ताई, चहा झाला आहे. तुमचा झाला का? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. उर्मिला ताई म्हणत आहेत हो झाला आहे दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांना. उर्मिला ताई म्हणत आहेत गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई.